Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत M P S C M E S exam दोन हजार पंचवीस, ज्याचा आपला महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा ह्या एक्झामसाठी आपली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या एक्झामच्या परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे. व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्याआधी बघा, आपण आपल्या अकॅडमीमध्ये direct direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये आपण N M C, W R D, M G P यासारख्या महाट्रान्सको सगळ्या एक्झामची आपण प्रिपरेशन करून घेणार आहोत. त्यासोबत आपली एक्झाम ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. आपण एक्झाम फक्त ऑनलाईन स्वरूपामध्ये, सॉरी, बॅच आपली ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. आणि बॅचचे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण आणि सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. त्यासोबतच जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, तुम्ही लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासोबत आपण नागपूर महानगरपालिका दोन हजार पंचवीस साठी पण बॅच स्टार्ट केलेली आहे विथ सेम फीचर्स. तुम्हाला बॅच फक्त टू थाउजंड रुपीज मध्ये आहे आणि व्हॅलिडिटी आहे वन इयर. एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता. मग आता आपण बघूया की आपल्या परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे. आपली परीक्षा महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा यासाठी आपला दोन पेपर होणार, पेपर वन आणि पेपर टू. आपलं पेपर वन आहे दोनशे मार्काचा, टू आवर्स ड्युरेशन आहे. त्यामध्ये आपल्याला डिग्री पाहिजे, डिग्री ज्यांची डिग्री झालेली आहे, सॉरी, डिग्री लेवलचे आपले क्वेश्चन्स असणार आहेत, सॉरी. आणि मराठी आणि इंग्लिश मीडियम मध्ये आपला आपला मीडियम असणार आहे मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियम मध्ये पेपर असणार आहे. ज्यांना मराठीमध्ये फक्त आपला टेक्निकल जो सब्जेक्ट आहे तोच आपला म्हणजे यामध्ये असणार आहे इंग्लिशमध्ये, बाकी मराठीमध्ये. पण आपण आता प्रिलिम्सच्या स्वरूपात बोलतात ते मराठी इंग्लिश दोन्हीमध्ये असणार आहे आणि आपला ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असणार आहे. त्यासोबतच आपलं पेपर टू आहे, पेपर टू आपला दोनशे मार्काचा असणार आहे. पेपर टू दोनशे मार्क असणार आहे. यामध्ये टू आवर्स आपल्याला टाइम असणार आहे. Topic topic one to five आपल्याला डिग्री लेवलचे असणार आहेत आणि टॉपिक सिक्स आपल्याला टेन्थ लेवलचे असणार ना, टॉपिक सेवन आपल्याला टेन टू ट्वेल्व लेवलचे असणार आहेत. त्यामध्ये सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोन सीसेट हा अर्हताकारी क्वालिफाईंग असून अर्हता प्राप्त करण्यासाठी किमान थर्टी थ्री गुण मिळवणे आवश्यक आहे. तुम्हाला पेपर टू मध्ये क्वालिफाय व्हायचे आहे तर तुम्हाला थर्टी थ्री गुण पर्सेंट मिळवणे आवश्यक आहे. या पेपरमध्ये किमान थर्टी थ्री पर्सेंट प्राप्त करणाऱ्या उमेदवारांनाच पेपर वन मधील गुणांच्या आधारे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित मुख्य परीक्षेसाठी गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. तुम्हाला पेपर टू मध्ये थर्टी थ्री पर्सेंट गुण प्राप्त असले तरच तुम्हाला पेपर वन साठी क्वालिफाईंग मानलं जाणार आहे. यामध्ये आपली नकारात्मक गुण गुणदान पेपर क्रमांक वन करिता व पेपर क्रमांक टू करिता डिसिजन मेकिंग, प्रॉब्लेम सॉल्विंगचे प्रश्न वगळून उर्वरित प्रश्नांकरिता नकारात्मक गुणवत्ता लागू होईल. जे आपले डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग चे क्वेश्चन आहेत त्यांच्यासाठी आपल्याला फक्त निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यानंतर सगळ्या क्वेश्चनचा आपल्याला निगेटिव्ह मार्किंग आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता पंचवीस पर्सेंट म्हणजे पंचवीस टक्के किंवा वन बाय फोर्थ पंचवीस पर्सेंट वन बाय फोर्थ एवढे गुण एका गुणामधून वजा करण्यात येईल. म्हणजे आपल्याला वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा त्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल तर त्या प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन प्रश्नाच्या उत्तराकरिता पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे गुण एकूण गुणांमधून वजा करण्यात येतील. तुम्ही बरोबर आपलं वर्तुळ म्हणजे तुमच्या वर्तुळ बरोबर गोल हे नाही केलं असणार तुम्ही सर्कलला, त्यामध्ये तो तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला तुमचे वन फोर्थ मार्क कट होणार. तुम्हाला ते बरोबर आपल्याला वर्तुळला आपल्याला बरोबर ते तुम्हाला वर्तुळ करायचे आहे. त्यामध्ये वरील प्रमाणे कार्य पद्धतीने अवलंबून असताना एकूण अंतिम गुणाची बेरीज अपूर्णांकात असली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कारवाई त्यांच्या आधारे करण्यात येईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनु अनुवर्तित असले तर अशा प्रकारे नकारात्मक गुणाची पद्धत लागू असणार नाही. एखादा प्रश्नाचे उत्तर चुकीचे असले तर त्यामध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. त्यामध्ये आपल्याला बघा आपला हे आपली परीक्षेच्या पॅटर्न असणार आहे. त्यासोबत आपलं जे पेपर वन आहे हा दोनशे मार्काचे असणार आहे. यामध्ये आपल्याला current affair, event statement, national and international importance, त्यासोबत history of India, Indian national movement with some weightage of Maharashtra, then महाराष्ट्राच्या महाराष्ट्र इंडिया आणि वर्ल्ड जिओग्राफी राहणार आहे. Physical, economic, geographical and Maharashtra, India and world and India आणि महाराष्ट्राच्या polity governance, constituent, political system, Panchayati Raj, urban government, public policy, right issues.
Then असणार आहे इकॉनॉमिक आणि सोशल डेव्हलपमेंट असणार आहे. यामध्ये sustainable development, poverty, inclusion, demographics, social sector हे सगळं असणार आहे. जनरल इश्यूज, जनरल इश्यूज मध्ये आपल्याला environmental ecology, biological diversity, climatic changes that do not require subject specialization. आणि then असणार आहे जनरल सायन्स. हा आपला पेपर वन असणार आहे. पेपर टू मध्ये बघा, दोनशे मार्काचा आपला पेपर टू आहे. यामध्ये comprehension, interpersonal skill including communication skill, logical reasoning असणार आहे, अनालिटिकल ॲबिलिटी, डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग. तुम्हाला डिसिजन मेकिंग मध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. Then आहे आपला general ability, then basic numerical numbers and their relations. तर तुम्हाला मराठी आणि इंग्लिश लँग्वेजचे कॉम्प्रिहेन्शन स्किल असणार आहे टेन्थ आणि ट्वेल्थच्या बेसवर. Questions related to Marathi English language comprehension tenth वाले tenth level. Last item in the syllabus paper two will be tested through passage from Marathi. Passage असणार आहेत मराठी आणि इंग्लिशचे विथ प्रोव्हाइडिंग क्रॉस ट्रान्सलेशन. आपल्याला ट्रान्सलेशन सुद्धा असणार आहेत. Question will be multiple choice question. आपले ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असणार आहेत. थर्ड आहे आपलं note, it is mandatory for candidate to appear in both papers of Maharashtra Civil Service Gazetted Prelims examination for the purpose of evaluation. Therefore, candidate will not be considered evaluation in case of he or she does not appear the paper of Maharashtra Civil Services Gazetted Prelims. हे आपलं एक्झाम पॅटर्न असणार आहे आपला. हे आपला परीक्षेचं स्वरूप असणार आहे. आपली आपली एक्झाम प्रिलिम्स एक्झाम आपली चारशे मार्काची आहे. दोनशे मार्काचा आपला पेपर वन असणार आहे, दोनशे मार्काचा पेपर टू असणार आहे. दोनशे मार्कामध्ये तुम्हाला जीएस आणि सेकंड पेपर टू असणार आहे तुमच्या सीसॅटच्या. असं तुमच्या परीक्षेचं स्वरूप असणार आहे. तुम्हाला यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. आपला पेपर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे. आपल्याकडे आता आपल्याला स्टडी स्टार्ट केलं पाहिजे, कारण आपली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपला टाइम टाइम टेबल सुद्धा आलेला आहे. तुम्हाला आपली स्टडी व्यवस्थित स्टार्ट करायला पाहिजे.
त्यासोबत बघा, आता आपल्या अकॅडमीमध्ये आपण ऑल रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यासाठी आपण सगळ्या एक्झामचे प्रिपरेशन करून घेणार आहोत. आपली बॅच ही ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे आणि बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहे. जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेले आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. त्यासोबतच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे, चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि ह्या व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.